नमस्कार. आज आपण चर्चा करूया गरोदरपणामध्ये घ्यावयाची काळजी किंवा त्याला आपण ए एन सी केअर असंही म्हणू शकतो. तर ह्या ए एन सी केअरमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो येतो, सगळ्यात पहिला मुद्दा आहे तो अर्ली रजिस्ट्रेशन किंवा लवकरात लवकर गरोदरपणाची नोंदणी करणं. म्हणजे आम्ही असं म्हणतो की बाबा बारा आठवड्याच्या आतमध्ये गरोदरपणाची जर नोंदणी केली तर ती बाळासाठी आणि आईसाठी दोघांसाठीही चांगलं आहे. आता याच्याविषयी थोडक्यात चर्चा आपण पहिल्या व्हिडिओमध्ये केलेलीच आहे. तर आपण जेव्हा बारा आठवड्याच्या आतमध्ये लवकर रजिस्ट्रेशन करतो त्यावेळेला आपल्याला त्या आईला असणारे काही त्रास आधीचे असतील, ज्याच्यामध्ये डायबिटीस आहे, हायपरटेन्शन आहे, थायरॉईड आहे, तर ह्या सगळ्या गोष्टींची तपासणी करून त्याचे लवकरात लवकर उपचार करणं हे बरं पडतं आणि त्याच्यामुळं त्याचा बाळावर होणारा जो काही परिणाम आहे तो आपण वाचवू शकतो. हे एक दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण फॉलिक ॲसिडविषयी बोललो होतो की प्रेग्नन्सीच्या आधी तीन महिने आणि निदान पहिल्या तीन महिन्याचं राहून गेलं समजा, तर लवकर रजिस्ट्रेशन केल्यानंतर पहिल्या तीन महिन्यामध्ये जी काही फॉलिक ॲसिडची बाळाला गरज आहे ती गरज आपल्याला पूर्णतः पुरी करणं गरजेचं आहे. कारण त्याच्या अभावी, फॉलिक ॲसिडच्या अभावी आपल्याला बाळामध्ये शारीरिक व्यंग किंवा गुणसूत्रातला दोष येतो हे आपण आधी पाहिलेलंच आहे. त्यामुळे बाळाचा गुणसूत्रातला दोष किंवा बाळ गतिमंद किंवा मतिमंद होणं हे टाळण्यासाठी म्हणून पहिल्या बारा आठवड्यामध्ये या कालावधीमध्ये बाळ पूर्णतः तयार होत असतं. हे तयार होत असतानाच आपल्याला फॉलिक ॲसिड हे आईला देणं खूप गरजेचं आहे आणि म्हणूनच लवकर नोंदणी करायला पाहिजे असं मी म्हणेन. बऱ्याच वेळेला आपल्या कम्युनिटीमध्ये काही सोशल टॅबूज आहेत ज्याच्यामध्ये असं म्हटलं जातं की बाबा तीन महिने झाल्याशिवाय रजिस्ट्रेशन किंवा कोणाला सांगू नये की आपल्याला प्रेग्नन्सी आहे म्हणून, कारण काही जणांचा असा गैरसमज आहे की सांगितलं तर ते बाळ खाली होतं किंवा प्रेग्नन्सी कंटिन्यू होत नाही आणि त्यामुळं बऱ्याच ठिकाणी मग ते प्रेग्नन्सीचं अर्ली रजिस्ट्रेशन जे काय म्हणतो मी, बाळ तयार व्हायच्या आधीच्या कालावधीमध्ये जे काही रजिस्ट्रेशन व्हायला पाहिजे, आधीच्या तपासण्या व्हायला पाहिजेत किंवा बाळाला फॉलिक ॲसिड मिळालं पाहिजे, ह्या गोष्टी थोड्याशी कुठेतरी पाठीमागे राहून जातात. म्हणूनच सगळ्यांनी गरोदरपणामध्ये जेव्हा आपली पाळी चुकते त्यावेळेला किंवा लघवीची तपासणी तुमची पॉझिटिव्ह आल्यानंतर लगेचच तुम्ही डॉक्टरांशी संपर्क करणं आणि गरोदरपणाची नोंदणी करणं हे खूप महत्त्वाचं आहे असं मी म्हणेन. दुसरा मुद्दा येतो की गरोदरपणामध्ये बाबा आपल्याला किती वेळा डॉक्टरांना दाखवायला हा पाहिजे. तर आमचं असं म्हणणं असतं की पूर्ण गरोदरपणाच्या काळामध्ये कमीत कमी तुमच्या पाच व्हिजिट तरी डॉक्टरांकडे झाल्या पाहिजे. आता त्यामध्ये आमचा रूल असा आहे की तुमचं रजिस्ट्रेशन झाल्यापासून सातव्या महिन्यापर्यंत प्रत्येक महिन्यातनं कमीत कमी एकदा तरी तुम्ही डॉक्टरांशी कन्सल्ट करायला हवं, कारण ह्या सगळ्या कालावधीमध्ये आम्ही पेशंटची पूर्णतः हेड टू टो किंवा डोक्यापासून पायापर्यंत पूर्ण तपासणी करतो. त्याचं बी पी असेल, शुगर असेल, त्याचबरोबर इतर सगळ्या तपासण्या करून घेणं म्हणा किंवा फिजिकल एक्झामिनेशन करणं, बाळाची वाढ व्यवस्थित आहे की नाही बघणं, आईचं वजन बघणं, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. हे सातव्या महिन्यापर्यंत प्रत्येक महिन्याला कमीत कमी एकदा आहे तुम्ही डॉक्टरांकडून तपासून घेतलं पाहिजे.
दुसरी गोष्ट, सातव्या महिन्यानंतर आठव्या महिन्यामध्ये तुम्ही प्रत्येक पंधरवड्याला डॉक्टरांच्याकडून तपासून घ्यायला पाहिजे आणि नवव्या महिन्यामध्ये प्रत्येक आठवड्याला आपण डॉक्टरांना दाखवलं पाहिजे. काही काही कॉम्प्लिकेशन जे आहेत ते आपल्याला अर्ली डिटेक्ट झाले, जसं की बी पीचा त्रास असेल किंवा शुगर वाढली असेल किंवा इतर काही बाबा बाळाकडचं पाणी कमी झालं आहे म्हणा किंवा वजन कमी आहे, ह्या सगळ्या गोष्टींचे उपचार करणं हे डॉक्टरांना सोपं पडतं आणि तुमच्या प्रेग्नन्सीचे कॉम्प्लिकेशन्स आपल्याला कमी करता येतात. त्यामुळे मी आत्ता म्हटलं तसं प्रत्येक सातव्या महिन्यापर्यंत प्रत्येक महिन्याला, आठव्या महिन्यामध्ये प्रत्येक पंधरवड्याला आणि नवव्या महिन्यामध्ये प्रत्येक आठवड्याला एवढ्या तरी कमीत कमी व्हिजिट तुम्ही तुमच्या गायनेकोलॉजिस्टला किंवा तुमच्या डॉक्टर्सना ह्या दिल्या पाहिजे. हे झालं व्हिजिटविषयी. तर काही लोकांचं म्हणणं असतं की बाबा डाएट किंवा आपण प्रेग्नन्सीमध्ये कशा पद्धतीचा आहार घेतला पाहिजे. आता ढोबळमानानं सांगायचं झालं तर मी असं म्हणतो की बाबा आपण जर दिवसातून दोन वेळा जेवत असू स्वतःसाठी म्हणून, तर ज्या वेळेला आपल्या पोटात बाळ असतं किंवा आपण गरोदर असतो तेव्हा बाळासाठी म्हणून तुम्ही एक जेवण एक्स्ट्रा घेतलं पाहिजे. जे सकाळ संध्याकाळ तुम्ही आपल्या स्वतःसाठी जेवण करत असाल तर एक दुपारचं जेवण एक्स्ट्रा हे ते आईने घेतलं पाहिजे, ते बाळासाठी आहे. कारण बाळाचे न्यूट्रिशन <clears throat> त्याबरोबर त्याला हवे असणारे न्यूट्रियंट्स किंवा इतर गोष्टी ज्या आहेत किंवा वाढीसाठी आवश्यक असणारे सर्व घटक त्याला त्या जेवणातून मिळत असतात. त्याचबरोबर नुसतं जेवणामधूनच त्याचे सगळे काही रिक्वायरमेंट्स पूर्ण होतात असं नाही, तर बाळाची वाढ होत असताना त्याला लोह किंवा आयर्न त्याचबरोबर कॅल्शियम याची देखील तितकीच आवश्यकता असते आणि त्याची नीड ही आपल्या फक्त जेवणातून पूर्ण होत नाही. आणि त्यामुळंच आम्ही डॉक्टर लोक तिसऱ्या महिन्यानंतर किंवा चौदाव्या बारा ते चौदाव्या आठवड्यानंतर आईला आयर्न आणि कॅल्शियमच्या गोळ्या सजेस्ट करतो अगदी नवव्या महिन्यापर्यंत. त्यामुळं ह्या आयर्न आणि कॅल्शियमच्या गोळ्या ज्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत, ह्या सर्वांनी घेतल्या पाहिजेत. बऱ्याच वेळेला आमच्या प्रॅक्टिसमध्ये आम्हाला असं दिसून येतं की काही गरोदर स्त्रियांना हे आयर्न आणि कॅल्शियमच्या गोळ्या खाण्याविषयी रस दिसून येत नाही किंवा काही त्रास होते म्हणून त्या खात नाही. माझं असं स्पष्ट मत आहे की बाबा आपण आयर्न आणि कॅल्शियम चांगल्या पद्धतीने घेतलं तर तुमचं बाळ हे चांगलं हेल्दी होतं आणि त्याचबरोबर आईलाही तक्रार राहत नाही. कसं होतं, तुम्ही जर समजा सप्लिमेंटरी ड्रग्ज घेतले नाही तर बाळाला लागणारे नीड ते आईच्या शरीरातून काढून घेतच असतं आणि त्यामुळे आईच्या शरीरातलं रक्त कमी होणं किंवा कॅल्शियम कमी होणं आणि त्यामुळं पर्यायानं प्रेग्नन्सीमध्ये काही धोके उद्भवतात, जसं की डिलिव्हरीनंतर रक्तस्राव होणं किंवा आईचे हाडं ठिसूळ होणं, इतर सगळ्या गोष्टी. ह्या सगळ्या गोष्टी आपण फक्त आयर्न आणि कॅल्शियम डॉक्टर सांगतील त्या पद्धतीनं जर योग्य प्रकारे घेतल्या तर आपण टाळू शकतो. त्यामुळे डाएटबरोबर सप्लिमेंटरी हे काही मिनिमम गोष्टी आहेत हे देखील करणं तेवढंच गरजेचं आहे. आणि डाएट झाल्यानंतर ह्या डाएटमध्ये पहिल्या तीन महिन्यामध्ये काही काही वेळेला बऱ्याच लोकांना मार मॉर्निंग सिकनेसचा त्रास असतो, सकाळच्या वेळी उलट्या होणं किंवा अन्न न पचणं. बऱ्याच जणांचा असा विषय असतो की डॉक्टर साहेब आम्ही काही खाल्लं तरी आम्हाला पचत नाही, तर ही एक कॉमन कंप्लेंट आहे बऱ्याच स्त्रियांमध्ये. त्यामुळे पहिल्या तीन महिन्यामध्ये याला आम्ही डॉक्टर लोक मेडिसिन तर देतो तुम्हाला उलटी कमी होण्यासाठीच, किंवा याचं बेसिक जे रिझन आहे याच्यामध्ये पायरिडॉक्सिन डिफिशियन्सी हे तुमच्या मॉर्निंग सिकनेसचं महत्त्वाचं कारण आहे. त्यासाठी म्हणून डॉक्टर लोक जे डॉक्झिला बी सिक्स फोर किंवा डॉक्सिनेट प्लस ही जी गोळी आहे ती म्हणजे पायरिडॉक्झिन डिफिशियन्सीसाठी दिली जाणारी गोळी आणि त्याबरोबर उलटीसाठी आपण वोमिकाइंड किंवा ऑन्डेन्सेट्रॉन ह्या ज्या गोळ्या घेतो हे आपण घ्यायचेच आहेत. पण त्याबरोबर काही होम रेमेडीज देखील आहेत, ते आपण गरोदरपणाच्या काळजीमध्ये करता येतील, जेणेकरून आपली उलटी ह्या गोळ्यांबरोबरच इतर गोष्टीमुळे सुद्धा कमी होईल. काही काही जणांना तर गोळ्या घ्यायची गरज लागणार नाही. मी जे आता म्हणतोय ते होम रेमेडीज जर तुम्ही योग्य प्रकारे फॉलो केला तरी देखील आपण पहिल्या तीन महिन्यामध्ये होणारा मॉर्निंग सिकनेसचा किंवा उलटीचा त्रास आपण कमी करू शकतो. आता त्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट मी असं सांगतो की बाबा आपल्याला समजा आपण झोपलोय, आपल्याला जाग आली तर आपण जाग आल्यानंतर पटकन बेडमधनं उठतो आणि मग आपली दिनचर्या करायला लागतो किंवा दररोजची कामं करायला लागतो. तर ज्या लोकांना हा मॉर्निंग सिकनेसचा त्रास आहे त्यांना मी असं सजेस्ट करतो की तुम्हाला जेव्हा सकाळी जाग येईल, तुम्ही डोळे उघडाल बेडमध्ये, त्यावेळेला पटकन उठायचं नाही आपल्याला बेडवर. जाग आल्यानंतर तुम्हाला बेडवरती तसंच डोळे उघडलेल्या परिस्थितीमध्ये एक पंधरा वीस मिनटं ते एक अर्धा तास जर तुम्हाला तसंच झोपता आलं तर it would be good for morning sickness. आणि मग अर्ध्या पाऊण तासानंतर तुम्ही उठून तुमची रुटीन दिनचर्या करू शकता. याच्यामुळे सुद्धा मॉर्निंग सिकनेसचा किंवा वॉमिटिंगचा पहिल्या तीन महिन्यातला त्रास हा बराचसा कमी होतो. त्याचबरोबर दुसरी होम रेमेडी जी आहे त्याच्यामध्ये आपण समजा सकाळी उठलो आहे, आपण ब्रश वगैरे केलं आहे, त्याच्यानंतर आपण जे काही लिक्विड्स घेतो, तुमचं चहा असेल, दूध असेल किंवा स्मूदी असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला करायच्या नाही आहेत. वॉमिटिंगचा त्रास असेल तर मी म्हणतो लिक्विड्स घेणं टाळा. ब्रश झाल्यानंतर तुम्ही सकाळी सकाळी दोन पार्लेजीची कोरडी बिस्किटं किंवा आपले जे रस्कचे टोस्ट असतात, दोन कोरडे टोस्ट खाणं हा देखील एक उत्तम घरगुती उपाय आहे. हे दोन पार्लेजी बिस्किटं किंवा दोन कोरडे टोस्ट तुम्ही खाल्ल्यानंतर एक अर्धा पाऊण तास काहीही खायचं नाही आणि मग त्याच्यानंतर तुम्ही तुमचं रुटीन चालू करू शकता. हा दुसरा होम रेमेडी आहे. त्याच्याबरोबर तिसरी गोष्ट बघा, वॉमिटिंगमध्ये बऱ्याच वेळेला आम्हाला पेशंट असं सांगतो की डॉक्टर साहेब मी चपाती करताना चपातीचा वास येतो, त्याच्यामुळे मला बरीच उलटी आल्यासारखं होतं किंवा सहन होत नाही. मी झाडून काढायला लागले तर त्याचा जो काही धूळ उडतो किंवा इतर गोष्टी त्याच्यामुळे मला वॉमिटिंग होते किंवा ठराविक गोष्टींच्या काही वासामुळे मला उलट्या जास्त प्रमाणात होतात. आता ही जी गोष्ट आहे ही टाळता येण्यासारखी गोष्ट आहे. ज्या गोष्टीमुळे तुम्हाला वॉमिटिंग जास्त होतं ती गोष्ट करूच नका. मग ज्या वेळेला आम्ही असं सांगतो त्यावेळेला बऱ्याच वेळी पेशंट म्हणतो की मग मी घरात एकटीच आहे, मला हे कामं केल्याशिवाय पर्याय नाही. मग त्यावेळेला आम्ही असं म्हणतो की ज्या वेळेला आपल्याला त्या गोष्टी टाळणं शक्य नाही त्यावेळी तुम्ही ती गोष्टी करत असताना मास्क बांधा, मास्क नसेल तर रुमाल बांधा, रुमाल बांधून ती कामं करा. नक्कीच तुमची मॉर्निंग सिकनेसचा त्रास हा खूप प्रमाणामध्ये कमी होईल याची ग्वाही मी देतो ह्या गोळ्यांच्या बरोबरच. अजूनच तुमच्या डाएटबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे एन सी केअरमध्ये, त्याला आपण असं म्हणू की रेस्ट किंवा तुम्ही किती प्रमाणामध्ये बाबा आराम घ्या केला पाहिजे जेणेकरून आईची आणि बाळाची तब्येत ठीक राहील. तर आम्ही असं सजेस्ट करतो की दररोज रात्रीच्या झोपेमध्ये त्या गरोदर स्त्रीला कमीत कमी आठ तासाची झोप मिळाली पाहिजे आणि दुपारच्या सेशनमध्ये एक दोन तासाची झोप जर मिळाली म्हणजे टोटल तुमचं रात्रीचे आठ आणि दुपारचे दोन तास अशी टोटल दहा तासाची झोप जर त्या आईला मिळाली तर बाळाची वाढ आणि आईची तब्येतसुद्धा चांगली राहण्यासाठी खूप मदत होते असं आम्ही म्हणतो. टोटल प्रेग्नन्सीमध्ये एखाद्या आईचं वजन जे आहे ते जवळपास अकरा ते बारा किलोनं वाढत असतं आणि हे वजन वाढण्यासाठी तुमचं डाएट, त्याबरोबर आता मी म्हटलं त्या पद्धतीनं रेस्ट, ह्या सगळ्या गोष्टी देखील खूप आणि तितक्याच महत्त्वाच्या आहेत. ह्या आपण एन सी केअरमध्ये ह्या सर्व गोष्टींकडं त्या गरोदर स्त्रींना तर लक्ष दिलंच पाहिजे, पण तरी देखील मी आता ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या जर त्यांच्याबरोबर असणाऱ्या कंपॅनियननी लक्ष देऊन जर फॉलो केल्या तर त्यांना गरोदरपणामध्ये निश्चितच याचा फायदा होईल.